जावे त्याच्या जन्मी तेव्हा कळे. नाही ना कळालं? थांबा थांबा, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की ही का म्हणी वापरायली बाबा. हाय हॅलो नमस्कार, Madhura's Cook and Creation तुमचं स्वागत आहे. बघा आता ह्यासाठी मी ही म्हण वापरली. हा व्हिडिओ मी माझ्या मैत्रिणींसाठी आणि ताईंसाठी केलेला आहे. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. म्हणजे काही कामाची लिस्ट केली आहे. म्हणजे आता गौरी गणपतीच्या सणासाठी तुमच्या तुमचे तुमचे नियोजन तर असतंच, पण थोडीशी मदत होईल असं मला वाटतंय. म्हणजे बघ आता कुठलाही कार्यक्रम असला किंवा एखादा सण जरी पार पाडला तरी सर्वजण म्हणतात खूप छान झाला, पण एखाद्या त्या घरच्या बाईला तो सण किंवा तो कार्यक्रम पार पाडण्यासाठी कितीतरी दिवस आधी तयारी करावी लागते, नियोजन करावं लागतं, तेव्हा तो कार्यक्रम व्यवस्थित होतो. ह्या विचाराला किंवा ह्या मताला तुम्ही सहमत असाल तर माझ्या मैत्रिणींनो हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि जर नवीन असाल, म्हणजे नवीन लग्न झालेल्या जर काही माझ्या बहिणी असतील तर, आणि किंवा काही मुलींना जर आपल्या आईला मदत करायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी होईल. चला तर आता मी सांगते, पंधरा दिवसाचं हे नियोजन आहे. म्हणजे गौरा गौरी गणपतीच्या पंधरा दिवस आधीचं हे नियोजन करा. घराची साफसफाई म्हणजे दारे खिडक्या पुसून घेणे, फर्निचर पुसून घेणे किंवा शोचे काही वस्तू आहेत त्या धुवून पुसून ठेवणे, जाळ्या काढणे असं करायचं. किंवा दळणं करायचे गव्हाचं, ज्वारीचं किंवा डाळी ते. म्हणजे तुम्ही म्हणसाल इतक्या लवकर दळण नीट राहील का? तुम्ही काय करा, म्हणजे आत्ता दळण करायचं म्हणजे त्यातले खडे काढा, चाळून काढा, किडे आळ्या ते काढायचे. मग आपला जातो किती अर्धा पाऊण तास जातो. हेच करून ठेवा आणि ज्यावेळेस तुम्हाला दळण करायचं त्यावेळेस तुम्ही ते फक्त पाकडून द्या. म्हणजे काय होतं की तुमचा वेळ वाचेल, अर्धा पाऊण तासाचा वेळ दहा मिनिटात होईल तुमचं. म्हणजे हे ते एक वेळ वाचला तुमचा. आता दुसरं, किराण्याची लिस्ट करून ठेवा किंवा किराणा भरून ठेवा. डेकोरेशन करणार असाल तर त्याचं सामान, डेकोरेशनचं नियोजन म्हणजे काय करायचं आहे, वस्तू कुठल्या आणायच्यात, सामान सा सगळं काय आण त्याला लागणार आहे ते आणून ठेवा, असं करू शकता. तिसरी, जर लक्ष्मीचे तुम्ही म्हणजे तुम्ही जर स्टँडवर उभा करत असाल तर ते स्टँड धुवून पुसून ठेवा. जोडण्यासाठी दो म्हणजे कुठं टा टाके ते घ्यायचे असेल तर ते दोरा मोठा, सुई असं जे सा सामान असतं ते आणून ठेवा. तसेच पितळेचे दिवे, समया, ताट, तांबे, जे सणासुदीला जे लागतं पितळेचे जे आपल्याला, तर ते सर्व घासून ऊन देऊन एखाद्या कॅरीबॅगमध्ये घालून ठेवा. त्यातला काहीही होत नाही, स्वच्छ राहतं, त्याला का म्हणजे त्याच्यावर डागबीग काही पडत नाही. तर मग बघा करून, जर झालं घाण तर म्हणजे जास्त टाईम लागणार नाही घासायला, हे करून ठेवा. त्याच्यानंतरची चौथी गोष्ट, चार ते पाच दिवस म्हणता फराळीला जे लागतं म्हणजे बघा, रवा, डाळी, मैदा हे ऊन देऊन ठेवा, चाळून नीट करून ठेवून द्या, म्हणजे हे पण सोपं जातं. त्यानंतर बघा भाजणी करा, म्हणजे चकलीची भाजणी किंवा रव्याचे भाजून ठेवा, करंज्याचा बाकूर करू बाकराचं भाजून ठेवा रवा, पिठी साखर करून ठेवा, विलायची बारीक करून ठेवा, ओवा आपल्याला शेवसाठी लागतो तो ते पूड करून ठेवा. त्याच्यानंतर खोबरं खिसून ऊन देऊन, ऊन आता सध्या आभाळच असतं पण ऊन जर भेटलं तर ऊन देऊन वाळवून ठेवा, राहतं व्यवस्थित छान राहतं. आता त्याच्यानंतर सहावी गोष्ट, र रव्याचा लाडू करणार असाल तर तो रवा आपल्याला रव्याचे लाडू किती करायचे ते मापून मोजून भाजून एखाद म्हणजे त्या रव्याच्या लाडूसाठी जे काही लागतं म्हणजे तो रवा भाजून वेगळीकडे ठेवा, पिठी साखर त्याला किती लागते, विलायची, असं म्हणजे प्रत्येक फराळीचं असं वेगवेगळं ठेवा की जेणेकरून ज्यावेळेस आपल्याला करायचं आहे त्यावेळेस तेवढंच पटकन घेऊन आपण तो ॲटम करून घेऊ शकतो. म्हणजे हुडकत बसायचं नाही, हे कुठे पिठी साखर, हे तर रवा, असं म्हणजे आ एवढं आठवत बसायला आणि अशा गडबडीत की नाही आपल्याला लक्षात पण राहत नाही कुठं काय ठेवलं आहे ते. असं वेगवेगळं छान असं नियोजन करा, म्हणजे सर्व असं सोपं जातं. किंवा बाकराचा रवा भाजून ठेवा. भाजणीचे जे आहे तर ते भाजून तुम्ही गिरणीत आणून जरी ठेवलं दळून भाजणीचं तरीही काहीही होत नाही. आता पंधरा दिवसात असं काही होत नाही, व्यवस्थित राहतं भाजणीचंसुद्धा. खूप दिवस, महिना महिना, दीड दीड महिना तो भाजणीचं जे चकलीचं आहे ते राहतं. त्याच्यामुळे असं काही नाही, ते करून ठेवा जेवढं लवकर होईल तेवढं. परत करू परत करू असं म्हणून की नाही खूप कामं राहतात आणि मग ते आपल्याला टेन्शन येतं. मग घरातले नेहमीचेही कामं आणि परत हे सणासुदीचे कामं, मग फार टेन्शन येतं. मग ते टेन्शन येऊन चिडचिड घरात होती, परत आपल्याचा आपला पण चिडचिड होती. मग कुठलं काम नाही झालं की चिडचिड, म्हणजे खूप असं सणाच्या ह्याच्यात हे होतं, मग आपण ते एन्जॉय पण करत नाही. त्यामुळे असे काही नियोजन केलं की आपण सणाचंही, आणि एकतर बायकांना हा सण खूप आवडतो, त्यामुळे सणाचं नियोजन केलं म्हणजे चिडचिड होत नाही, छान आनंदी आपण हा सण साजरा करू शकतो. सर्वांना आवडतो हा सण, त्यामुळे असं नियोजन करा. म्हणजे बघा, रव्याचं लाडूचं भाजून ठेवा, सगळं सगळे एका बा एका ह्याच्यात काढून ठेवायचं. आता त्याच्यानंतर काय, भाजणीचे भाजणी तुम्ही चार पाच दिवस आधी करून ठेवू शकता, असं काही हे नाही. किंवा अनारसे करायचे तर करंजाचा बाकूर जर क नाही करंजाचं आपण साठ्याला लावायचं, तांदूळ भिजू घालायचं, ते चार पाच दिवस तुम्हाला आधी करावं लागते. अनारसे पण आधीच तुम्हाला तांदूळ चांगला भिजवून द्यावा लागतो, तेव्हा छान अनारसे होते. तर त्याच्यामुळे तेही चार पाच दिवस तुम्हाला आधी भिजू घालावं लागतं. मग त्याचं ते व्यवस्थित करून ठेवा, ते बारीक करून मिक्सरवर चाळून ते, त्याच्यामुळं ते आधी करून ठेवायचं. तेही तांदूळ छान जर वाळवून ठेवला म्हणजे पिट्टी करून तरीही ज्यावेळेस तुम्हाला गूळ घालून ठेवायचं त्यावेळेस तुम्ही करू शकता अनारशाचं सुद्धा. त्यामुळे असं नियोजन करा. त्याच्यानंतर काय असतं, तर ऋषीपंचमीपासून फराळीला सुरुवात करावीच लागते, कारण लगेच सण चालू होतात. आणि कसं आहे, मला तर करावं लागतं, म्हणजे तुम्ही किती करता म्हणजे किती दिवसांनी करता ते काय एवढं म्हणजे आपलं आपलं नियोजन असतं, पण मला तर त्यावेळेस करा, मला नऊ आयटम करावे लागतात, त्यामुळे मला त्यावेळेसपासून करावंच लागतं. मग मी कसं करते, जे तळणीचे आहेत ना ते जास्त दिवस राहतात, ते मी आधी करते, म्हणजे खराब होणार नाही इथं. म्हणजे चकली झालं, शेव किंवा बेसन लाडू असं अनारसे हे असं आधी करते, कारण ते खूप दिवस राहतात. किंवा अनारसे आधी करा, कारण त्यातलं तीन चार दिवस तेल निथळण्यासाठी ठेवावं लागतं, त्यामुळे अनारसे आधी करत असते. आणि जे पाणी पाकातले आहे किंवा खोबरं ते असं राहत नाही, मग ते शेवटी करायचं. गऱ्याचे लाडू, करंजा अशा जे आयटम आहेत ते शेवटी करायचे, म्हणजे लक्ष गणपती झाल्यानंतर लक्ष्मीच्या आदल्या दिवशीपर्यंत फराळीचं माझं चालतं, त्याच्यामुळे ते आयटम उशिरा ठेवायचे करून, जे जास्त दिवस राहतात ते करायचे आधी. मग लसूण सोलून ठेवायचा, वाटलंस सोलून ठेवा आणि फ्रीजमध्ये कॅरीबॅगमध्ये किंवा एखाद्या डब्यात, हवाबंद डब्यात जरी ठेवलं तरी लसूण छान राहतो. जसं पाहिजे तसं तुम्ही बारीक करून घेऊ शकता. ताजा लसूण वापरल्यासारखं होते बारीक करून ठेवण्यापेक्षा. सोलून फक्त ठेवायचा. खोबरं खिसून वाळवून ठेवा, कारण आमटीला ते लागतं. म्हणजे असं ज्या गोष्टी आहेत की आपल्याला ते थोड्या थोड्या वाटतं तर चला परत करू, पण नंतर हे राहिलं ते राहिलं असं होऊन जातं. किंवा आता बघा रांगोळीचे म्हणजे कलर किंवा रांगोळी आणून ठेवा, कोणत्या काढायच्यात रांगोळ्या. कसं असतं आपलं प्रत्येक बाईचं असतं की असं छान माझी रांगोळी असावी किंवा अशी डिझाईन काढावी तशी डिझाईन. मग तुम्ही आत्ताच तीन दिवसाची किंवा गणपती आहे तो पण आठ दहा दिवसाची कोणत्या ज्या रांगोळ्या काढायच्या ते काढून ठेवा कच्च्या कागदावर एखाद्या, आणि रोज ते पाहून म्हणजे तुमचा वेळही वाचणार. किंवा आपण काय करतो, यूट्यूबवर जाऊन ते रांगोळ्या ते पाहतो, मग ते असं वेळ जातो, ते काढत असतं ते हुडकूस तर. मग ते आधीच तुम्ही नियोजन जर केलं तर त्यात पण वेळ वाया जाणार नाही तुमचा, त्यातही वा वेळ वाचेल. आता मी जेवढं सांगितले तेवढं ते तुमच्या नियोजनप्रमाणे करा. मी फक्त तुम्हाला एक असं सांगितलं आहे की हे हे कामं आहेत म्हणून. ज्या दिवशी जे काम करायचं ते तुम्ही ठरवा. आता बाहेरचं अंगण, तुळशी वृंदावन वगैरे जी काय आहे साफसफाई ती आत्ताच करून ठेवायची, म्हणजे पंधरा दिवस आधी. आणि ज्यावेळेस तुम्हाला करायचं त्यावेळेस आपण थोडी सा उगं नुसतं असं पाण्याने धुवून ते काढलं तरी होऊन जाते, पण जे स्वच्छ एकदम छान करायचं आहे ते आधीच करून ठेवायचं, म्हणजे नंतर ज्यावेळेस करेल त्यावेळेस आपल्याला थोड्या वेळेत होऊन जाते, असं करायचं. वस्त्रमाळ, वाती, फुलवाती किंवा कापूस नीट करून ठेवणे, पूजेचं सामान म्हणजे ओटीचं सामान म्हणा, पीस, त्याच्यानंतर सुपाऱ्या ह्या अशा वस्तू आहेत का त्या देवघरात एका छान डब्यात असं काढून ठेवा सगळं, म्हणजे आपल्याला पटकन घेता येईल कापूर ते असं. लक्ष्म्यासाठी जर दरवर्षी तुम्ही साड्या म्हणजे काही काही जणी दरवर्षी लक्ष्म्यासाठी नवीन साड्या घेतात, तर तुम्ही आत्ताच त्या साड्या आणून ठेवा, म्हणजे परत जावा बाजारात, ते दुकानात जाऊन आणा, ते वेळ खूप वाया जातो. किंवा जर आपल्याच साड्या घालणार असाल, म्हणजे आपण न धुतलेल्या त्या म्हणजे आपल्या काठापदराच्या साड्या जर लक्ष्मीला घालणार असाल, मी तर तसेच करते, तर त्या साड्या तुम्ही आत्ताच ठरवून ठेवा की ही ह्या दोन साड्या घालायच्यात लक्ष्मीला, नाहीतर परत ही ही नाही छान दिसत, ही फिक्कीच आहे, उठून दिसत नाही, डार्कच आहे, म्हणजे असं आपलं परत नंतर घातल्यानंतर किंवा हुडकत बसायला फार सगळं कपाट बाहेर येतं साड्याचं. मग असं करण्यापेक्षा आत्ताच ठरवून ठेवा की ही साडी घालायची, ती साडी घालायची. त्याच्यामुळे आणि महत्त्वाचं एक आठवण, आपल्याला कोणती साडी घालायची ती पण ठरवून ठेवा, नाहीतर सगळं कपाट बाहेर येईल आणि परत ते ठेवायला चिडचिड. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. आता बऱ्यापैकी मला आठवते तेवढं तर मी तुम्हाला उपयोगी अशी म्हणजे नियोजन असं सांगितलं आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला नक्कीच मदत मिळाली असेल, मिळा मिळेल. शेवटपर्यंत व्हिडिओ पाह पाहिल्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानते. हे बागकामातले माझे पंधरा दिवसाचे कामं होते, म्हणजे कुठं कीड पडली का, पिवळे पानं काढून टाक, गवत आलेलं काढ, जरा थोडीशी माती मोकळी कर, असे कामं राहिले होते ते करून घेतलेत. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.